नमस्कार मंडळी, ग्रामीण जीवन कोकण या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा सहर्ष स्वागत असा. आणि मी आता असं हिवाळे गावामध्ये आणि हिवाळे गाडी गावामध्ये खालची परबवाडीत असं तुमका मी आता दाखवणार असे, म्हणजे जुन्या काळातलं एक घर दाखवणार असे. चला मग तुमका दाखवते, म्हणजे जुन्या काळातलं एक घर दाखवते, मातीचा घर. म्हणजे तशी आता घरा मोडकं अशी दिलेली असतात, नवीन घरा बांधतात स्लॅबची वगैरे घरा. आता मी अंगणात असे खरा म्हणजे त्या घराच्या जुळस असा आणि ह्या असा जुन्या काळातला घर मातीचा. चला मग तुमका दाखवते घरात जाऊन. सिमेंटच्या दुनियेत हरवून गेलेला असा मातीचा घर. त्या तटकी बोलतात, नाराच्या सावळापासून बनवलेली असा. आता घरात इलेलं असं
अशा प्रकारे खाट आहे ही.
असं जुन्या काळातलो, म्हणजे असं बाकडा बोलतात, बाग बोलतात एका.
जुन्या जमान्यात.
तर अजून पण असा म्हणजे बघल्या तुमच्या लक्षात येते किती जुना असा. आणि भिंती बघा,
कलर पण जुनेच आहेत अजून पण.
मीटर फक्त जरा नवीन याच्यातलो असा.
कलर पण जुनेच आहेत आपल्याकडचे.
आणि कलर बघा. आणि एक खोरान असा, खोरान बोलतात ते का, म्हणजे त्याच्यात एक बत्ती लावायची म्हणजे लाईट गेल्यावर. आणि साईबाबा, शिर्डीच्या साईबाबांचा फोटो आहे,
खाली का कपडे ठेवले?
पण जुना जमाना.
ओरिजिनल फोटो, 1916 मधला फोटो आहे, या घरामध्ये लावलेला आहे. आणि इथे गणपतीचा फोटो आहे, जिजामाता नगरचा राजा, 2007-8 मधला. इथे बत्ती ठेवण्यासाठी बनवलेलं आहे दिवो. जुन्या काळात असे घराचे नंबर असायचे, नंबर प्लेट लावलेले घरांका. ग्रामपंचायत हिवाळे, घर नंबर 15. दरवाजा वाटता जरा जास्त जुना नाही हा, चौकट जरा बदललेली आहे. तरी असंच घरात तुमका दुसरे दाखवते चौकटी.
चालू काय ना?
जुन्या काळातली लोक अशी म्हणजे जमिनीवर जर झोपण्याचा सुख आहे ना, तर लादीवर नाही हा. नाही नाही, तू जेव जेव. हे जुन्या काळातला दरवाजा असा. आणि ही गणपतीची मंडपी आणि अशी मातीच्या भिंतीवर अशी चित्र काढली जायची, रेखाटली जायची. घरांचे खांब जुन्या काळातले, पूर्ण लाकडी काम झालं आहे, जुन्या काळातलं आहे. वरती कौलांचे वाशे वगैरे बघू शकता, रीप वगैरे जुन्या पद्धतीत जुनंच आहे. आणि वाशे वगैरे. घरातली मंडळी आहे.
ती खुटी असा जुन्या काळातली आणि असं सामान ठेवण्यासाठी जुन्या काळातले. आता नवीन घरांका तुमका खुटी दिसणार नाही. आणि जुन्या काळातली खिडकी असा आणि असे कोणे लावले जायचे, म्हणजे घरातला धूर बाहेर जाण्यासाठी ते कोणे असत. आणि माळो जुन्या काळातला. आज चुलीवर जेवण बनवलेलं आहे. चुलीवरच्या जेवणाची चव आज घेणार आहे. जुन्या काळातली चूल आहे. त्याका असं काय बोलतात त्याका, वाईल वाईल काहीतरी बोलतात त्याका, वाईन वाईन काहीतरी बोलतात बाबा. आणि इकडे सगळे जेवण वगैरे ठेवायचे ही जागा. जुन्या काळातला किचन, चूल बोलतो त्याका.
लाईट लाव जरा ही वाली.
काय बघते
हे बघ ना, हे हे ह्याला काय बोलतात ते सांग.
का डाळी बोलतात, डाळी म्हणजे ते काय नाही काय असं सुकत घालण्यासाठी असायची ती, म्हणजे बांबूपासून बनवलेल्या डाळी किंवा असं बसासाठी पण वापरायचे. त्याच्यावर कांबळा टाकून बसाक घ्यायचे डाळी असा. आणि खुटी तर भरपूरच असत त्या घरात, एकदम जुना घर असा. खुटी का माहिती आहे ना, जुन्या घरात असा सामान वगैरे ठेवायचे अडकून काय नाही काय, गॅसबत्ती वगैरे. तर गॅसबत्ती नाही दिसत हा. जुन्या काळातली खिडकी
तेव्हा ते तुटलेलं दाखव ना.
काय तुटलेला. ही अशी टोका म्हणजे गंज पकडून, म्हणजे किती जुना असतील तुम्ही विचार करा, किती जुन्या काळातलं आहे. आणि हे घरातली माणसं माझ्या वाटाणा जुन्या घरात राव, म्हणजे सिमेंटच्या, म्हणजे दुनियेत तर सिमेंटच्या घरात राहण्यापेक्षा गावाक लय मजा येता.
मुंबईपेक्षा गावाकच राव का वाटत.
हा हे तांदूळ कुटूचा व्हाईन असा, तर म्हणजे आता दिसत नाही, थोडा उराला त्याच्यामुळे. जमिनीवर असता एका कोणत्या तरी खोलीत असा व्हाईन असा. आणि हो चटणी वाटूचो पाटो. आणि काय बोलतात एका जाता बोलतात ना, अशी जुन्या काळातला सामान असा. मुरवणा पण हवा काय वाटता. मुसाळ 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 तर माहिती असत. अजून काय, ह्या कोंबड्यांचा झाप, कोंबडी झापूचा वालो फणस काढूचो. <laughs> हे तर सगळीकडेच भेटलं प्रत्येक घरात.
ते काय पाणी हे आणता.
एकदम फिलिंग असं असं म्हणजे कसे जुन्या घरात गेल्यासारखं वाटतं, म्हणजे जुना घर होता तेव्हा. आणि न्हाणी, का न्हाणी म्हणतात, पाणी तापवायचे पहिला मडक्या असायचा आणि फुकणी.
आणि इकडे माच असा सध्या घरात म्हणजे मुंबईत असतात आणि गॅस वगैरे घेतलेला, त्याच्यामुळे काय लाकडा काय तुमका दिसायची नाही. माच असा लाकडा कमी दिसतली. आणि या पाटल्यादार त्यांचा जुन्या घरातला पाटलादार म्हणजे असं घराच्या आजूबाजू कशी केळीची झाडा, नारळाची झाडा एकदम जुन्या पद्धतीत.
दादा माझ्या हातात
अकडे काही कढीपत्त्याची झाडा वगैरे आहेत. आणि असो आडो केलेलो हा जुन्या पद्धतीत घरात.
तो दरवाजा सांगा तुम्ही.
वय वय म्हणतात ते का, वय म्हणतात, आडो म्हणतात, ढोराबुतूर येता नाही म्हणून. पाऊस पण चालू झालेला, त्याच्यामुळे व्हिडिओ भारी वाटतं. आणि अंगणात तुम्ही बघू शकता तसं अंगण असा आणि अंगणातली तुळस असा. तुळस जरा नवीनमध्ये बांधलेली आहे, जुन्या ह्याच्यातली तुळस नाही आता. जुनी पण मातीची तुळस असायची. काय काय गोष्टी बदल केलेला, पण जास्तीत जास्त असा जुन्या पद्धतीचा. चला तर मग आता एक इकडे जास्तीत जास्त घरं अशी म्हणजे जुन्या काळातलीच असत. आणि आता आम्ही विहिरीवर चाललो, एक जुन्या काळातली विहीर. ही समोरची काय नाही, ही नवीन वाटतं
हा आता पाणी वाटतं सर्व.
वाटतं ना पुढे गेल्या काळात ना बांधकाम असं नवीन केलेला. विहीर एकदम जुन्या काळातली. आणि पाणी बघा एक नंबर वाटतं, निळा निळा. कोकणातल्या विहिरींका पाणी असंच दिसतं ना, बिसलेरीपेक्षा शुद्ध. बेडूक पण हा, एक छोटंसं बेडूक हा. हिवाळे खालची परबवाडी, भारी निसर्ग वाटतं. आणि अशी केळीची झाडं वगैरे कोणी कोणी सगळ्यांनी लावल्याने एक नंबर वाटतं. ह्या पण जुनाच घरा बाजूचा, बाहेरच्या बाजून घराच्या भिंती. ह्या तुमका कोकणात प्रत्येक घरात दिसतलाच.
पाणी तू गायब गेलीस ना मार खाणार.
पळाला जाता जाता सरळ उंदीर पकडू, जाताला उंदीर पकडू माचा खाली.
उंदीरच नाही घरात.
पिळा पिळा बोलतात म्हणजे घराच्या बाजूक. इकडे बाहेरून जरा सिमेंटचं काम केलेला. जुन्या काळात लिहिलेले असे म्हणजे घराच्या वाशनवरती म्हणी असत, तर ते पूर्ण असे लाईट झालेले असतात, दिसत नाहीत बरोबर. <laughs> तुमका नाही घेत आहे मी, वरती वरती शूटिंग चालू केले पिलरवर. म्हणी बघते मी, म्हणी म्हणी दाखवते मी. म्हणजे किती जुने लिहिलेले असतात आता दिसत नाही.
ए बाई, इथे पण आहे.
या साईडला इकडे पण आहेत, सगळीकडेच आहेत पण.
ते पण मारली. मी पण वाचलेली.
अशा प्रकारे असतात जुन्या काळातला घर आणि या नवीन काळातला माणूस.
नाही नाही, कमी आहे.
<laughs> कॉमेडी माझ्यासोबत एक लॉगर हा लॉगर.
सगळा करून आणतो तरी पण कर.
चला मग, चला, बाय बाय, टाटा.
गाईस, हे कपडे बघा.
जुन्या काळातल्या घरातलं व्हिडिओ मी आता संपवतोय.
गाईज, हे बघा, वस्त्रकला म्हणून घेतलेले टी शर्ट.
परत भेटूया आपण. चलो, बाय बाय करा, बाय बाय.
Bye bye.